हाय, हॅलो, नमस्कार.
राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल ना? आम्ही पण सगळे मजेत आहोत. तर आजचा दिवस आहे पाचवा आणि आजचा कलर आहे हिरवा.
आणि आज आमच्या इथल्या ताई पण आम्हाला जोडी आहे.
नमस्कार.
तर आज नवरात्रातली पाचवी माळ आहे आणि आज महादेवींमधलं स्कंद मातेचं रूपाची पूजा केली जाते, देवीची स्कंद मातेच्या रूपात. आणि स्कंद मातेचं रूप हे एकदम तेजस्वी रूप आहे. आणि आजचा रंग तर आहे हिरवा. आम्ही हिरव्या रंगाच्या साड्या घातल्या आहेत आणि हिरव्या रंगाची माहिती वेगळी महत्त्व तुम्हाला सांगण्याची गरजच नाही, ते तर सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म.
हिरवा रंग हा समृद्धीचा, शांततेचा,
सौभाग्याचं प्रतीक आहे आपल्या.
हो,
हो, आणि सौभाग्याचं पण प्रतीक आहे.
निसर्ग पण आपला सगळा हिरवा हिरवाच आहे ना, <laughs> हिरव्या
हो हो
सर्व
याच्या याच्यानेच नटलेला आहे.
हो, हिरवा हिरवा.
सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा.
हे
हो, तुम्हा
तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. आणि नवरात्रात ना देवीची उपासना खूप जास्त प्रमाणात म्हणजे केली जाते. नऊ दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांमध्ये पूजा केली जाते. तर आज आम्ही ताई पण आल्यात, आम्ही सगळे एकत्र फराळाचं करणार आहे. तर आज फराळाचं काय बनवलंय ते पण दाखवतो.
हम्म.
आरती पूजा वगैरे आमची झाली सगळी.
झालेली आहे.
तर चला आता तुम्हाला फराळाचं दाखवतो काय बनवलंय.
चला तर मग आज आपण तिघी पण उखाणे घेऊ हं.
हो मग
तर ताई आता तुम्ही सुरुवात करा.
सुरुवात. आज हिरवा रंग आहे म्हणून मी तसाच उखाणा घेते. हिरवी साडी हिरवा चुडा, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते देवीच्या देवी पुढे.
छान आहे, छान आहे,
आजचा आहे हिरवा कलर, आजचा आहे हिरवा कलर, संजय रावांचं नाव घ्यायला मी नेहमीच हजर.
छान छान.
छान आहे, सुंदर आहे.
हम्म.
महादेवाच्या पिंडीला नागोबाचा वेढा, संदीप रावांचा आणि माझा लक्ष्मीनारायणाचा जोडा.
वा वा छान.
तर चला आता आम्ही फराळाचं करतोय सोबत ताई आणि आम्ही सगळेजण. तर बघा फराळाला आज आमच्याकडे किती पदार्थ आहे. आमचा मेनू बघा काय आहे. <laughs> तर हे बघा साबुदाण्याची खिचडी आहे, सफरचंद आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, ड्राय
ड्रायफ्रूटचा लाडू आहे, शेंगदाणा आणि गूळ त्याचा लाडू आहे आणि याची राजगिराची चिक्की.
राजगिराची वेफर्स, किस, बटाटा पापडी.
तुम्ही पण या फराळाला.
हो,
या तुम्ही पण फराळाचं करायला.
तर तुम्ही पण या फराळाचं करायला आणि आमचा मेनू कसा आहे ते पण सांगा. तर बघा आमचं सगळ्यांचं सोबत गप्पा मारत हसत खेळत फराळाचं पण करून झालं. आणि आता नवरात्र चालू आहे म्हणून आपल्या घरी आलेल्या प्रत्येक सुवासनेला आपण हळदी कुंकू देतच असतो. तर आता मी ताईंना हळदी कुंकू दिलाय आणि आमच्या ताई आता त्यांना हळदी कुंकू देऊन त्यांची ओटी भरणार आहे. कारण नवरात्रात सुवासनेंना असा के केला जातो मानपान, ते चांगलं असतं. एक प्रकारे आपण त्यांना देवी स्वरूपात मानूनच त्यांची ओटी भरत असतो. तर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला, आमचा उखाणा कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून सांगा. तर चला भेटू परत पुन्हा एकदा.